घरात कधी भाजीला नसेल आणि किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला असेल किंवा फक्त असं वरण भात किंवा आमटी भात असं बनवायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही ही शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवा. बनवायला सोपी आहे पण चवीला मात्र अगदी भन्नाट आहे. भाकरीसोबत तुम्ही खा, भाकरीसोबत चुरून खा, मस्त लागतं, खूप छान लागतं. साधा आपला जो राईस असतो त्यासोबतसुद्धा खाल्लं तरी मस्त लागतं आणि साधारण नाही काही तर असं सूप म्हणून पिलं तरीही खूप छान लागतं. हॅलो फ्रेंड्स, मी किरण, किरण रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलं आहे शेवग्याच्या शेंगा. तर साधारण 2 ते 3 तेवढ्या शेंगा घ्यायच्या, खूप अगदी पाव किलो अशा शेंगा घ्यायची गरज नाही. 2 ते 3 शेंगा घेतल्या तरी बस होतात. आणि या शेंगा आता आपल्याला कापून घ्यायचे. तर साधारण बोटभर एवढे तुकडे करायचे आपण, त्यापेक्षा जास्त मोठे नाही आणि छोटेही नाही. आणि त्याचे साल तेवढे आपण काढून घ्यायचे, साल किंवा मग वाक, आम्ही त्याला वाक म्हणतो, तर ते आपण काढून घ्यायचे. तर इथे शेंगा मी कापून घेतलेल्या आहेत आणि याचे थोडेसे आपण साल काढूया. पूर्ण साल काढायचे नाही शेंगाचे, अगदी वरचेवर थोडंसं जेवढं निघेल आपण तेवढे आपण काढून घ्यायचे. तर इथे आपण शेंगाचे साल सर्व काढून घेऊया. आणि इथे मी सर्व शेंगाचे साल काढून घेतलेले आहेत आणि आता आपण आमटीला फोडणी करूया. तर गॅसवर मी ठेवले एक कढई, त्यात घातले तेल. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा त्यात घालायची राई, अर्धा चमचा घालायचं जिरं. राई जिरं मस्त असं तडतडू द्यायचं, छान असं फुलू द्यायचं. नंतर त्यात घालायची एक लाल मिरची, हिरवी मिरची घातली तरीही चालेल. थोडंसं हिंग घालायचं आणि लसूण घालायचं. तर लसूण मी लसणाची पेस्ट वापरली नाही आहे, लसूण थोडंसं मी ओबडधोबड तेवढं कुटून घेतलं आहे, कारण याची चव खूप मस्त लागते. काही सेकंद आपण हे फिरवून घ्यायचं आणि नंतर आपण त्यात घालायचं थोडासा कढीपत्ता आणि नंतर आपण त्यात घालायची हळद. गॅस अगदी कमी ठेवायचा. तिखट घालायचं, तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तुम्हाला किती हवं. गॅस कमी ठेवायचा, नाहीतर मग तिखट हे जळू शकते. हलकंसं फिरवून घेऊया आणि लसणाचा मस्त असा वास येते. नंतर मी घातले 2 टमाटर. तर 2 मोठे टमाटर घातलेले आहेत, कारण आपण तुरीची डाळ वापरणार आहोत, त्यामुळे 2 मोठे टमाटर घातलेले आहेत. आपण जेव्हा मुंगाची डाळ बनवतो किंवा मसूरची डाळ बनवतो तर त्याला थोडा टमाटर कमी घातला तर चालतो, पण तुरीच्या डाळीला टमाटर हे जास्त लागतात आणि जास्त घालायचेच. थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता हा टमाटर अगदी मऊ होतपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे, छान त्याचा आंबटपणा जातपर्यंत. तर तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिट लागले हे टमाटर मला मस्त असे नरम करायला आणि छान असे नरम झाले आहेत. हवं तर चमच्याने तुम्ही दाबून घेऊ शकता. नंतर आपण त्यात घालायचं अर्धा छोटा चमचा धणे पावडर आणि नंतर मी त्यात घातलं आहे 1 ते 1.5 चमचा मी घातला आहे कांदा लसूण मसाला आणि हे सुद्धा आपण छान असं मिक्स करून घेऊया काही सेकंदाकरता. तर मी जिरे पावडर घातली नाही आहे, कारण जिरे आपण सुरुवातीला फोडणीत घातलं त्यामुळे मी जिरं पावडर घातलेलं नाही आहे. तर हे काही सेकंद आपण फिरवून घेऊया, म्हणजे हे मसालेसुद्धा छान असे परतले जातील. नंतर त्यात आपण घालायच्या शेवग्याच्या शेंगा.
शेवग्याच्या शेंगा घालून छान असं मिक्स करायचं आणि हे काही सेकंद मसाल्यात आपण छान अशा शिजवून घेऊया. काही सेकंदाकरता, एक 8-10 सेकंदाकरता मसाल्यातच आपण हे छान अशा फिरवून घ्यायच्या. नंतर त्यात थोडं पाणी घालायचं. पाणी घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यावर झाकण ठेवायचं आणि या शेंगा 3 ते 4 मिनिट आपण शिजवून घेऊया. 3 ते 4 मिनिट, त्यापेक्षा जास्त नाही, खूप नाही शिजवायच्या, कारण त्यानंतर पण शिजल्या जातील, त्यामुळे सुरुवातीलाच त्या खूप शिजवायच्या नाही. तर 3 ते 4 मिनिट या शेंगा मी मस्त अशा शिजवून घेतलेल्या आहेत. हलकंसं फिरवून घेऊया आणि नंतर आपण यात घालायची डाळ. तर डाळ मी आधीच सुरुवातीलाच डाळ शिजवून ठेवलेली होती, शिजवून छान अशी घोटून घेतलेली होती आणि डाळ शिजवताना मी हळद घातली नाही, त्यामुळे मी फोडणीत हळद घातली. आता ही शिजवलेली घोटलेली डाळ आपण फोडणीत घालायची आणि छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं तर यात थोडंसं पाणी तुम्ही परत ॲड करू शकता. मीठ घालायचं, थोडं पाणी जास्तच घालायचं, कारण नंतर आपण हिला शिजवणारच आहोत, त्यामुळे ती परत घट्ट येईल. मीठ घालायचं छान असं तुम्हाला हवं तेवढं आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि ही आमटी किंवा डाळ एक 4 ते 5 मिनटं आपल्याला मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. तर 4 ते 5 मिनटं झालेली आहे आणि आपली ही आमटी मस्त मस्त छान अशी शिजलेली आहे. वरनं अशी कोथिंबीर घालायची थोडीशी आणि आता आपण शेवग्याच्या शेंगा घातल्या, याची पूर्ण चव, याचा पूर्ण जो काही फ्लेवर असतो, जे काही त्याचा सगळा अर्क असतो त्या आमटीमध्ये मस्त असं उतरल्या जातो. त्यामुळे सुरुवातीला थोडं पाणी घालायचं आणि मस्त 4 ते 5 मिनिट ही आमटी छान अशी कमी गॅसवर शिजवायची. त्या 4 ते 5 मिनटं मी मस्त अशी आमटी शिजवून घेतलेली आहे आणि ते मस्त आपली शेवग्याच्या शेंगाची आमटी तयार आहे. गरम गरम भातासोबत खा खा, कारण कधी फक्त वरण भात किंवा आमटी भात खायची इच्छा झाली तर अशा प्रकारे ही आमटी बनवा. कधी कधी होतो असं इच्छा की फक्त असं आमटी भात वरण भात खावा, तेव्हा तुम्ही अशी आमटी भात बनवू शकता.